नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राज्यात अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल जवळपास वाजले असल्याने अनेक दिवसांपासून इच्छुक असलेले सर्वजण सध्या जोरदार कामाला लागल्याचं दिसून येत आहे. नुकताच सुप्रीम कोर्टाने पुढील 4 महिन्यात सर्व प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाने देखील सरकारला लवकरात लवकर फेररचना करून निवडणूक कामासाठी तयारीला लागण्याच्या सूचना केल्यात. त्यामुळे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या सर्वच उमेदवारांनी मरगळ झटकून पुन्हा एकदा जोमाने कामाला सुरुवात करत असल्याचं दिसून येत आहे. फुलंब्री तालुक्यात सध्या नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका प्रलंबित आहेत. फुलंब्री नगरपंचायतचा कार्यकाळ डिसेंबर 2022 मध्ये संपलेला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा देखील कार्यकाळ मार्च 2022 मध्ये संपलेला आहे. त्यामुळे अनेक दिवसांपासून या ठिकाणी लोकप्रतिनिधी नाही. अनेक वेळा निवडणुका होण्याची शक्यता असल्यानं इच्छुकांनी तयारी दर्शवली होती. मात्र वेळोवेळी कुठल्या आणि कुठल्या कारणाने निवडणुका लांब गेल्याने इच्छुकांना देखील मरगळ आली होती. आता पुन्हा एकदा आशा पल्लवित झाल्याने इच्छुक कामाला लागल्याचं बघायला मिळतंय. सध्या लगीन सराई सुरू असून या ठिकाणी राजकीय मंडळींची देखील उपस्थिती आवर्जून दिसत आहे. यातून आगामी निवडणुकींच्या अनुषंगाने ते आपला संपर्क मतदारांशी राखण्यात यशस्वी ठरत आहेत. फुलंब्री तालुक्यात मागील वर्षी झालेल्या दोन मोठ्या निवडणुकीत बरेच धक्कादायक निकाल हाती आलेत. लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधी वातावरण असल्यानं काँग्रेस पक्षाने मोठे मताधिक्य मिळवले होते. तर विधानसभा निवडणुकीत भाजपाने मुसंडी मारत मोठा जनाधार आपल्या बाजूने वळवला होता. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा दोन्ही पक्ष आमने सामने येणार असल्यानं कोणाकोणावर भारी ठरणार याची सध्या मतदारसंघात चर्चा सुरू आहे. फुलंब्री नगर पंचायतवर मागील निवडणुकीमध्ये भाजपने आघाडी मिळवली होती. आता देखील महायुती आणि महाविकास आघाडीत रस्सीखेच बघायला मिळणार आहे. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत देखील भाजपा पक्ष सरस ठरला होता. तालुक्यात येणाऱ्या 4 जिल्हा परिषद गटाच्या सदस्यांपैकी 3 सदस्य भाजपचे तर 1 सदस्य काँग्रेसचा विजयी झाला होता. तर पंचायत समितीमध्ये 8 गणांपैकी 7 गणांवर एकतर्फी भाजपने विजय मिळवला होता. त्यामुळे मागील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये भाजपने वर्चस्व मिळवले होते. मागील काळातील राजकारण बघतात भाजपा पक्ष सध्या तालुक्यात मजबूत स्थितीत आहे. असे असले तरी काँग्रेस पक्षाचा हक्काचा मतदार देखील तालुक्यात अद्यापही तसाच आहे. त्यात युती आघाडीचे समीकरण जुळते की स्वतंत्र निवडणूक लढवल्या जातात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Jagdish Balande, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.